नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील लाखो लोकांची वाट पाहत असलेली एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहोत. संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या संदर्भात मोठी माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अनुदानाचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. विशेषतः पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर लाभार्थ्यांना पैसे मिळाले आहेत. तर जालना, सोलापूर, धुळे, परभणी आणि अमरावती या जिल्ह्यांमध्येही अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होत असल्याचं दिसून आले. मात्र काही ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे प्रक्रिया थोडी हळूगतीने चालू आहे. पण काही भागात अद्यापही लाभार्थ्यांना वाट पाहावी लागत आहे. जसं की गडचिरोली, नंदुरबार, हिंगोली आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये काही तांत्रिक कारणामुळे निधी वाटपाची प्रक्रिया थोडीशी लांबणीवर पडली आहे. जर तुम्हाला अजून पैसे मिळाले नसतील तर लगेच तुमच्या बँकेमध्ये जाऊन खात्याची डी बी टी लिंक तपासा. त्याचप्रमाणे तुमचं के वाय सी अपडेट आहे का याची खात्री करून घ्या. काही प्रकरणांमध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये चुकून अपूर्ण माहिती राहिल्यामुळे अनुदान थांबवलेले आहे. तर अनुदान अद्याप मिळालेलं नाही आणि तुमच्या सर्व तपशिलामध्ये काही त्रुटी आढळली नाही तर आपण तहसील कार्यालयात किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात त्वरित संपर्क साधा. तेथे तुमच्या अर्जाची स्थिती तपासली जाईल आणि अनुदान लवकरात लवकर तुमच्या खात्यात जमा होण्यासाठी मदत केली जाईल. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र सरकारने जाहीर केले आहे की मार्च महिन्याच्या अखेरीस सर्व अनुदान वितरण पूर्ण होणार आहे. त्यामुळे ज्यांना अजून पैसे मिळालेले नाहीत त्यांनी घाबरून जाऊ नका, तुमचं अनुदान लवकरच मिळेल. तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहे की नाही हे तुम्ही उमंग ॲप किंवा P F M S portal किंवा तुमच्या बँकेच्या ऑनलाईन सेवेद्वारे हे सहज तपासू शकता. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुम जर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एस पी मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला वेळेत मिळत राहतील. धन्यवाद.